नमस्कार, मी रवींद्र ढोणे.
मी ॲडव्होकेट शुभांगी कटवटे.
आम्ही दोघंही भाजपच्या कमळ या चिन्ह उभा आहोत. आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले व खासदार साहेब उदयनराजे भोसले साहेब या दोघांनी आम्हाला मिळून प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये पुन्हा काम करण्याची व निवडून येण्याची संधी दिली. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि जे कोरोना काळात जी कामं आम्ही केली किंवा कोरोना काळात एक लोकांना आपलं कुटुंब म्हणून जसं आपण कुटुंबासाठी करतो तसं ह्या वॉर्डासाठी व इथल्या आसपासच्या सर्व नागरिकांसाठी म्हणजे पश्चिम सातारामधल्या सर्व नागरिकांसाठी फुल ना फुलाची पाकळीची मदत आपण केली आहे. कारण का वॉर्ड हेच कुटुंब मानून आपण आत्तापर्यंत काम करत होतो आणि त्यामुळं एक चांगला खूप मोठा प्रतिसाद आहे. मला वाटतं विरोधकांचं आणि आमचं मताधिक्य खूप मोठ्या लीडनं ह्या आमच्या दोन्ही सीटा निवडून येतील आणि जे आम्ही लोकांची एक सेवा केलेली आहे त्याचं शंभर टक्के लोकं आम्हाला मताद्वारे आशीर्वाद देतील ह्याची कुठलीही शंका नाही आहे आणि चांगल्या पद्धतीनं आमचा विजय होईल आणि आपलं सर्वांचंही सहकार्य राहू देत. शंभर टक्के इथून पुढच्या येणाऱ्या काळात वार्डाचं व शहराचं खूप मोठं विजन आहे, खूप मोठं काम करायची संधी आहे. आम्ही वार्डाचे नगरसेवक नाही तर आम्ही शहराचे नगरसेवक आहोत. दुसरं एक सांगायचं म्हणजे की आज चौथी टर्म चालू होत असताना लोकांनी स्वतःहून बाबा जास्तीत जास्त भैयांनी कामं केली आहेत, ताईंनी आमच्याबरोबर जोडीला ताई आहेत. आत्तापर्यंत कुठलीही कसलीही अडचण नाही, इथल्याही भविष्य काळात कुठलीही अडचण येणार नाही. जे जे लोकांची कामं काही राहिलेली आहेत, मुळात राहिलेली नाहीच आहेत, पण जे जे पुढचे नवीन नियोजन आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ॲडव्हान्स अजून काही कामं करायचे ते शंभर टक्के आम्ही पूर्ण करू आणि लोकांनी जे मताद्वारे आशीर्वाद देतील ह्याचा कुठंही त्यांना असं वाटणार नाही की आपलं मत दिलं आणि वाया गेलं. विरोधकांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं की तो विरोधक नाहीच आहेत आणि दुसरं म्हणजे कुठंतरी मनं लोकांची दूषित करण्याचं काम व कुलुषित करण्याचं काम काही विरोधक करतायत, पण मुळात म्हणजे त्यांना एक सांगायचं आहे की इलेक्शननंतरसुद्धा आपले संबंध हे सगळ्यांचे आहेत. दुसरा विषय की लोक कामासाठी आम्हाला बाबांनी तिकीट दिले, लोकसेवेसाठी दिलेले आहे आणि हाच वारसा हा आम्ही कायम चालू ठेवणार आहे आणि जास्तीत जास्त मतांनी आमची सीट ह्या दोघांच्या आमच्या लागणार आहेत ही मला खात्री आहे. लोकांचे सर्वांचे मताद्वारे आम्हाला आशीर्वाद मिळतील ही खात्री बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
नमस्कार. माननीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि श्री उदयनराजे भोसले यांच्या यांच्या आदेशाने आम्हाला इथं भैयांच्यासोबत तिकीट मिळालेलं आहे भाजपचं. आणि आत्तापर्यंतचा वॉर्ड जो आहे, भैयांच्या वॉर्डमध्ये आम्ही काम बघत असताना, फिरत असताना भैयांनी खूप कामं केलेले आहेत, ह्यात शंकाच नाही आहे. त्यामुळं ह्या पुढचं विजनही खूप मोठं असणार आहे. आपले बाबाराजे आता मंत्री आहेत, त्यामुळं बाबाराजेंचंसुद्धा खूप शहरासाठी खूप मोठे विजन आहेत, खूप मोठे प्रोजेक्ट आहेत आणि ते प्रोजेक्ट खरंच आमच्या भागामध्ये सुद्धा बाबाराजे आम्हाला निधी देतील आणि आम्हाला विकासाची संधी देतील आणि भैयांच्याबरोबर आम्ही कायम व्यवस्थित आणि पारदर्शकपणे आम्ही काम करू आणि सातारसाठी एक नवीन आदर्श निर्माण करू, हे नक्कीच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.